हॅलो फ्रेंड, स्वागत आहे Food worldमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सुक्या खोबऱ्यापासून बर्फी. तर इथे एक वाटी नारळ घेतलेला आहे, सुका नारळ आहे हा. तर आता आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. तर किसणीवरती आपण नारळ किसून घेणार आहोत. तर तीन शेपमध्ये आपण बघू शकता, इथे तीन शेपमध्ये नारळ किसण्याची पद्धत दिलेली आहे. एक मीडियम साईज आहे, एक स्मॉल साईज आहे आणि एक लार्ज साईज आहे. तर आपण मीडियम शेपमध्ये नारळ किसून घेणार आहोत. तर नारळ किसण्यासाठी एक सोपी पद्धत आहे. तर लव नारळ लवकर किसला गेला पाहिजे, त्यासाठी आपण किसण्यापूर्वी एक दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे, त्यामुळे नारळ पटकन किसला जातो. तर बघू शकता इथे नारळ आपला किसून झालेला आहे. तर या शेपमध्ये आपण नारळ किसून घेतलेला आहे, बघू शकता. तर आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. नारळ आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर एक वाटी या प्रमाणामध्ये हा संपूर्ण किस आहे नारळाचा, तर बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर आपण साहित्य बघूया काय काय लागणार आहे बर्फीसाठी. तर इथे एक वाटी नारळ आहे किसलेला, एक वाटी गूळ घेतलेला आहे, बदामाचे काप घेतलेले आहेत, त्याच्यानंतर वेलची आणि बदामाची पावडर घेतलेली आहे, पाव वाटी दूध घेतलेलं आहे, एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य आपण बर्फीसाठी यूज करणार आहोत. तर इथे चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण एक टेबलस्पून तूप गरम करून घेऊया. तूप आपल्याला हलकंसं मेल्ट करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला किसलेला नारळ ॲड करायचा आहे. किसलेला नारळ ॲड केल्याच्या नंतर हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुपामध्ये छान मिक्स करायचं आहे आपल्याला नारळ. बघू शकता किसलेलं खोबरं आपण छान असं भाजून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, रोस्ट करायचं आहे चांगलं. तर बघू शकता या पद्धतीमध्ये आपण रोस्ट करून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपण एक वाटी सुकं खोबरं, जो किसलेला खोबरं खोबरं घेतलेलं आपण ते, आणि एक वाटी ना एक वाटी गूळ घेतलेला आहे. इथे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता आवडीनुसार. तर इथे एक वाटी किसलेलं खोबरं, एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे गूळ मेल्ट होईपर्यंत. तर त्यामध्ये आपण पाव वाटी दूध टाकलेलं आहे, ज्यामुळे आपल्या बर्फीला एक सॉफ्टनेस येण्यासाठी आणि आपली बर्फी अशी छान अशी मऊसूत होण्यासाठी आपण इथे दूध टाकलेलं आहे. तर बघू शकता गूळ, दूध आणि सुकं खोबरं छान मेल्ट झालेलं आहे. आणि त्यामध्ये आपण वेलची पावडर आणि बदाम पावडर टाकलेली आहे, एक टेबलस्पून घेतलेली आहे. पुन्हा एकदा सर्व साहित्य आपण एकत्र करून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती आपल्याला हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे.
फार वेळ नाही लागत बर्फीसाठी, पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. फक्त छान आपल्याला असं मिक्स करायचं आहे. दूध टाकल्यामुळे छान असं मऊपणा येणार आहे बर्फीला. तर बघू शकता बर्फी आपली छान रेडी झालेली आहे. एक दहा ते बारा मिनिटांमध्ये होणारी अशी ही रेसिपी आहे. तर आता आपण केळीचं पान घेतलेलं आहे. केळीच्या पानाला तूप लावून घ्यायचं आहे. या पद्धतीमध्ये आपण तूप लावून घेणार आहोत. त्यानंतर बर्फीचं जे बर्फी जी आपण बनवलेली ते आता आपण याच्यामध्ये घेणार आहोत. बर्फीचं जे बॅटर आहे, जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते आता आपण इथे घेणार आहोत. बघू शकता केळीच्या पानावरती आपण घेतलेलं आहे. तर असं हलकंसं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे एका शेपमध्ये, स्क्वेअर शेपमध्ये आपण पूर्ण हे सेट करून घेणार आहोत. तर या या पद्धतीने आपण आपण सेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्या वड्या पाडायच्या आहेत. तर बघू शकता आपण आता असं हलकंसं आपण से सेट करून घेणार, हलकंसं वरतून आपल्याला प्रेस करायचं आहे. त्यानंतर आपण सुरीच्या साहाय्याने आपण वड्या पा पाडून घेणार आहोत. तर आता आपली सेट झालेली आहे. तर यावरून आता आपण बदामाचे काप जे आहेत ते टाकणार आहोत. मस्त गार्निश करून घेणार आहोत बदामाचे काप. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपण कट करून घेणार आहोत. तर बदामाचे टा काप टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपण स्क्वेअर शेपमध्ये आपण वड्या पाडून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीमध्ये आपण वड्या पाडलेल्या आहेत. तर इथे मी इथे सुरीला पण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते चिटकणार नाही. तर आपल्याला हलक्याशा हाताने असं स्क्वेअर शेपमध्ये आपण वड्या पाडून घेणार आहोत त्याच्या. बघू शकता या पद्धतीमध्ये. तर आपली बर्फी छान अशी रेडी झालेली आहे, फार वेळ लागत नाही. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.